दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या सर्वच पक्षांनी आगामी लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले. याच पार्श्वभूमीवर सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. इच्छुक उमेदवारांमध्ये देखील तिकिटामुळे चुरस दिसून येते. त्यातच आता Nashik चे खासदार हेमंत गोडसे यांचे तिकीट कापले जाण्याची शक्यता आहे. Nashik लोकसभा निवडणुकीबाबत महायुतीमध्ये मोठ्या हालचाली दिसून येत आहे. विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांचे तिकीट कापले जाण्याची शक्यता आहे. खासदार गोडसे यांना वगळून स्वामी शांतिगिरी महाराज यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. रविवार दिनांक 10 मार्च रोजी वर्षा बंगल्यावर स्वामी शांतिगिरी महाराज यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर चर्चा झाली आहे. स्वामी शांतिगिरी महाराजांचा मोठ्या प्रमाणात भक्त परिवार आहे आणि ते Nashik मध्ये लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याने खासदार गोडसे यांचे तिकीट कापले जाण्याची शक्यता आहे. दरम्यान महायुतीच्या या उमेदवारीबाबत अंतिम निर्णय हा दिल्लीत होणार आहे. त्यामुळे आता गोडसेंना वगळून शांतिगिरी महाराजांना उमेदवारी मिळणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. Bureau report, Daksh news, Nashik.